नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांविषयी 10 प्रश्न पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्ही खरंच शिवभक्त मानत असाल स्वतःला, तर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांविषयीच विचारले जाणारे 10 प्रश्नापैकी 8 प्रश्नाचे बरोबर उत्तरे द्यायचे आहेत. तर कसल्याही प्रकारचा उशीर न करता मित्रांनो बघा, पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? काय होतं मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचं नाव? बघा, तुळजा, भवानी, जगदंबा किंवा शस्त्र. तर मित्रांनो पटपट तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, भवानी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव भवानी होते. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन कोणी बनवले होते? मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन कोणी बनवलं होतं? बघा, तानाजी, दादोजी, सदाशिव किंवा रामजी दत्तो. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचे सिंहासन हे रामजी दत्तो यांनी बनवले होतं. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे, रामजी दत्तो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो आपल्यासमोर आहे की प्रतापरावांच्या मृत्यूनंतर चौथे सरसेनापती कोण बनले? प्रतापरावांच्या मित्रांनो मृत्यूनंतर चौथे सरसेनापती कोण बनले? बघा, रामदास, दादोजी, हंबीरराव किंवा बाजीप्रभू. तर मित्रांनो उत्तर येत असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, हंबीरराव. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, 1663मध्ये शिवरायांनी कोणावर हल्ला केला? 1663 साली मित्रांनो शिवाजी महाराजांनी कोणावर हल्ला केला? बघा, अकबर, शाहिस्ते खान, अफजल खान किंवा बिरबल. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, शाहिस्ते खान. शाहिस्ते खानावरती 1663 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हल्ला केला होता. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? शिवप्रताप दिन कधी साजरा केला जातो? बघा, 23 नोव्हेंबर, 15 नोव्हेंबर, 10 नोव्हेंबर किंवा 12 डिसेंबर. तर पटकन उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, 10 नोव्हेंबर. 10 नोव्हेंबर रोजी शिवप्रताप दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शिवरायांनी कोठे कोयना नदीवर दगडी पूल बांधून घेतला होता? शिवरायांनी मित्रांनो कोणत्या ठिकाणी कोयना नदीवर दगडी पूल बांधून घेतला होता? बघा, शिवपूर, रामनगर, पारगाव किंवा करंजगाव. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, पारगाव या ठिकाणी शिवरायांनी कोयना नदीवर दगडी पूल बांधून घेतला होता. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? शिवरायांची राजमुद्रा कोणत्या भाषेत आहे? बघा, हिंदी, संस्कृत, तेलुगू किंवा मराठी. तर कोणत्या भाषेत आहे मित्रांनो? पटकन तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे.
तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी संस्कृत भाषेमध्ये आहे मित्रांनो शिवरायांची राजमुद्रा. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावरती झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? अतिशय सोपा प्रश्न आहे, तुम्हाला यायलाच पाहिजे. बघा, तोरणा, शिवनेरी, प्रतापगड किंवा रायगड. तर काय आहे उत्तर मित्रांनो, माहिती आहे तुम्हाला. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं उत्तर आहे शिवनेरी या किल्ल्यावरती. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शिवरायांनी एकूण किती गड किल्ले जिंकले होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती गड किल्ले जिंकले होते? बघा, 270, 320, 360 किंवा 280. तर मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांनी किती गड किल्ले जिंकले होते? तर हे 360 जिंकले होते. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 360. पुढे बघा मित्रांनो, तुमच्यासमोर एक प्रश्न आहे. <clears throat> 1674मध्ये शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कुठे झाला होता? 1674 साली मित्रांनो छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या ठिकाणी झाला होता? तुम्हाला 10 सेकंदामध्ये या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे रायगड. रायगड या ठिकाणी मित्रांनो 1674 साली छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला होता रायगड या ठिकाणी. तर मित्रांनो इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही या छत्रपती शिवाजी महाराजांविषयी 10 प्रश्नापैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.